नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर. आज आपण ओबेसिटीबद्दल चर्चा करतोय लहान मुलांमधल्या. तर त्यामध्ये ओबेसिटीचं कारण काय? भरपूरदा पालकांना असा प्रश्न पडतो की का बरं माझ्या मुलाचं किंवा मुलीचं वजन एवढ्याच फास्ट वाढते? तर आपण बघितलं तर हे 90% केसेस ओबेसिटी ज्या लहान मुलांमध्ये असतात त्याचं मूळ कारण हे लाईफस्टाईल प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे जंक फूड आणि चुकीच्या पद्धतीचा आहार आणि व्यायाम नसणं हे 90% पेशंटमध्ये असतं. पण काही 10% पेशंट असे आहेत ज्यांच्यामध्ये लाईफस्टाईल प्रॉब्लेम काही नसतो, तर त्यांना त्यांच्या शरीरात काही हॉर्मोनचा इम्बॅलन्स असतो. म्हणजे थायरॉइड हॉर्मोनचा इम्बॅलन्स आहे, एक प्रकारचा कुशिंग सिंड्रोम नावाचा हॉर्मोनचा इम्बॅलन्स आहे, ग्रोथ हॉर्मोन डेफिशियन्सी आहे, हायपोपॅराथायरॉइडिझम आहे. हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे हॉर्मोन्स आपल्या शरीरात जर त्यांची इम्बॅलन्स जर झाला तर त्यामुळं ओबेसिटी होऊ शकते. धन्यवाद.